चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन मनोरंजक खेळ खेळणार आहोत. यामध्ये या आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून आपण 9 चौरस तयार केलेले आहेत. तर या खेळामध्ये अशी अट आहे की यातील 8 आईस्क्रीमच्या स्टिक्स उचलून आपल्या हातात घ्यायच्या, पुन्हा तिथं ठेवायच्या नाहीत आणि या 9 चौरसापैकी फक्त 4च चौरस खाली उरले पाहिजेत, अशी अट आहे. चला आपण आता 7वीच्या मुलांना कोणाला प्रयत्न करते कोण बघूया आपण. चला कोण येते सुरुवातीला? चला माहीन, माहीन बोलू आपण माहीनला. चल माहीन, माहीन ट्राय करेल सुरुवातीला. आपल्याला 4च चौरस ठेवायचे 9 चौरसापैकी आणि 8 आईस्क्रीमच्या स्टिक्स उचलून बाजूला ठेवायच्यात. 4 स्टिक्स मोजा, 5 6 7, अजून एकच स्टिक उचलायची तुला आता. 8 उचललीस. आता किती चौरस राहिलेत बघ बरं खाली,
1, 2, 3, 4, 5.
आणि एक अर्धवट राहिला ना, एक स्टिक आणखीन शिल्लक राहिली आहे पलीकडच्या बाजूची, दिसली का तुला? हां, म्हणजे त्याचं उत्तर बरोबर आलेलं नाही. छान प्रयत्न केलीस तू. ठेव, पूर्वी जसं होतं तसं ठेव. चला या माहीनंतर आता कोण प्रयत्न करून बघतंय? चला अभिषेक, चल आपण मुलाला संधी देऊया का? स्टिक मोजायच्या, किती झाल्या? 3 4 5 6 7, अजून एकच उचलायची तुला आता. 8. आता बघ बरं, माहीनं केलं त्या पद्धतीचंच झालं तुझं पण. किती चौरस राहिले? 5, आणि एक स्टिक शिल्लक राहिली. कोणती स्टिक शिल्लक राहिली? ही. हां, ती मग 9 स्टिक होऊ लागल्या, बरोबर? आणि आपल्याला चौरस किती ठेवायचेत खाली? 4. ठीक आहे, चल प्रयत्न छान प्रयत्न केलास. परत ठेव जसं होतं तसं.
चला, याच्यानंतर कोण प्रयत्न करतंय? चला, अंकिताला बोलूया आपण, त्यानंतर मुलांना चान्स देऊ. 1, 2, 3, 4, 5, 6. अजून 2 उचलायच्यात तुला. चौरस एक पण नाही ठेवले तू, सुरुवातीलाच उचलून घेतली सगळेच. हां, किती चौरस शिल्लक ठेवायचे आपल्याला? 4. चला, यानंतर कोण प्रयत्न करतंय? चला, आपण सोहमला बोलूया. सोहम चल. 3, 4. मोजायचे त्या स्टिक्स. हां हां हां. बघ किती राहिले चौरस? आपल्याला किती ठेवायचे आहेत? नाही ना, मग आलं. पूर्वीसारख्या ठेव स्टिक्स. चला, यानंतर कोण येते आता? ठीक आहे, आरुषीला आपण संधी देऊया. 1, 2, 3, 4,
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
5, 6, 7, 8. किती झाले?
1, 2, 3, 4.
4 चौरस आले, पण आकार लहान मोठा झाला आहे की नाही? सारख्या आकाराचे. तुझं पण तसं बरोबर म्हणता येईल, पण आपल्याला सारख्या आकाराचे 4 चौरस ठेवायचे. ठीक, चला अजून कोण ट्राय करेल का सारख्या आकाराचे ठेवण्यासाठी? आरुषी पूर्वीसारखं ठेवा.
4 चौरस म्हणायला हरकत नाही ना ठेवले बरोबर, परंतु एक मोठ्या आकाराचा झाला आणि 3 छोट्या आकारात झाले. चला, आरुषीनं छान प्रयत्न केला, जमलं तिला पण ते, परंतु समान आकाराचे बनवायचेत आपल्याला. चला, यानंतर कोण सोडवतंय? अनुष्का. चल अनुष्का सोडवेल. स्टिक मोजायच्या. किती स्टिक कमी करायच्यात आपल्याला? हां, 8. ओके. 2 3 4 5 6 7 8.
6, 7, 8,
किती चौरस राहिले बघ खाली?
5.
5 राहिले आणि एक स्टिक पण शिल्लक राहिली. अच्छा ठीक, चांगला प्रयत्न केलीस तू, छान प्रयत्न केला. यानंतर कोण सोडवत आहे? भक्ती आणि राणी आहेत. चल ठीक आहे, राणीला प्रयत्न करूया, करू द्या. चला, राणी प्रयत्न करते. तिने विचार करून आली आहे छानपैकी, आहे की नाही?
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
हम्म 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 8. किती उरले?
5,
5 उरले. आपल्याला किती उरवायचे होते?
4.
4. अच्छा ठीक आहे, चल छान प्रयत्न केलीस, आहे तसंच ठेव थोडं. चला आता कोण यानंतर प्रयत्न करतंय? चला आता भक्ती आली सोडवायला, बघूया तिला येते का ते. एक स्टिक मोजायच्या, एक किती उचलायच्यात आपल्याला? 8. हां, 2 3 4 5 6 7 आणि 8. वा वा वा, छान छान भक्ती, व्हेरी गुड व्हेरी गुड. भक्तीने कोडं अगदी बरोबर सोडवलेलं आहे. छान वाटलं का तुम्हाला सगळ्यांना? मजा आली? ओके, छान.